नमस्कार शेतकरी बांधवांनो, ठाकरेंची डरकाळी, कर्जमाफीसह थेट मदत, पाहूया संपूर्ण बातमी. आज उद्धव ठाकरे लाईव्ह होते, ते काय म्हणाले तेच आपण पाहणार आहोत. या राज्याच्या राजकारणात मी अनेक पक्ष बघितले, पण भाजपसारखा हलकट आणि नीच पक्ष आजपर्यंत बघितला नाही, अशी टीका ठाकरे यांनी केली. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात भाजपने एकदा तरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी कुठं बोलले का, हे मला दाखवावं, असं उद्धव ठाकरे म्हणाले. या भाजप सरकारला शेतकऱ्यांचं काही देणं घेणं नाही आहे, असा सनसनी टोला ठाकरे यांनी भाजपवर लगावला. मी ज्यावेळी मुख्यमंत्री होतो त्यावेळी कर्जमाफी दिली होती, मात्र काही गद्दार फुटल्यामुळे सरकार बदललं आणि बरेचसे शेतकरी पात्र असून देखील त्यांची कर्जमाफी झाली नाही, याची मला खंत वाटते. मात्र शेतकरी बांधवांनो, अजूनही वेळ गेलेली नाही आहे. प्रत्येक निवडणुकीत महाविकास आघाडीला साथ द्या आणि सत्ता आल्यास पहिलं काम हे कर्जमाफीचं असेल. या माजोऱ्या पीक विमा कंपन्या तुम्हाला ब्लॅक लिस्टमध्ये दिसतील, हा शब्द मंचावरून तुम्हाला देतोय. कर्जमाफी देताना कर्जमाफी ही सरसकट असेल, ज्यात भूधारक असेल किंवा अल्पभूधारक असेल या सर्वांना सरसकट कर्जमाफी देऊ, असं आश्वासन देखील ठाकरे यांनी दिलं. याविषयी तुम्हाला काय वाटतंय आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.